तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
शेतकऱ्यांची जनावरे चोरी करणारी टोळी गजाआड, स्थानिक गुन्हा शाखेची धडाकेबाज कारवाई. परभणी तालुक्यातील पिंगळी येथून बैल चोरी व वसमत तालुक्यातील रु तालुक्यातील रिदुरा येथून हळदीची चोरी करणाऱ्या तीन आरोपींच्या स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने मुसक्या आवळून त्यांच्या ताब्यातून मुद्देमाल जप्त केला आहे. दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री ताडकळस पोलीस ठाण्याच्या हद्दीत मोजे पिंगळे शिवारातून शेतकऱ्याचे बैल चोरीस गेले होते. या पक या प्रकरणी ताडकळस पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर वसमत तालुक्यातील रिदुरा येथील शेतकरी प्रकाश भालेराव यांच्या शेतातून हळदीची चोरी झाली होती. याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांनी स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांना शेतकऱ्यांची जनावरे व शेतमाल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सांगून मार्गदर्शन सूचना दिल्या. दरम्यान स्थानिक गुन्हा शाखेचे पथक या अनुषंगाने तपास करत असताना गुप्त माहितीच्या आधारे परभणी जिल्ह्यातील जिल्ह्यातल्या शेंद्रा येथील आरोपी कैलास शिवाजीराव ढगे व असोला येथील आरोपी हरिभाऊ प्रका प्रभाकर भरोसे यांनी शेतकऱ्यांची जनावरे चोरली असून ते सध्या खानापूर फाटा येथे राहत आहेत, अशी गोपनीय खात्रीशीर माहिती मिळा मिळाल्यावरून पथकाने सापळा रचला व मोठ्या शिताफीने या दोन आरोपींना ताब्यात घेतले. आरोपींचे अधिक तपास तपा अधिक चौकशी केली असता सदर दोन बैल विक्री केल्याचे त्यांनी सांगितले. पोलिसांनी आरोपीच्या ताब्यातील मुद्देमाल जप्त केला. दुसऱ्या गुन्ह्यातील आरोपी गजानन रंगनाथ धबडगे, राहणार मिरखेल यांनी रिदुरा येथील शेतकरी प्रकाश भालेराव यांची हळद चोरल्याचे समजले. ही चोरी त्याने एम एच बावीस ए ए पस्तीस त्रेचाळीस क्रमांकाच्या पिकअपमधून केल्याची कबुली आरोपीने दिली. यावरून पोलिसांनी आरोपी व त्याचे वाहन ताब्यात घेऊन साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या आरोपीला अधिक तपासासाठी हट्टा पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी त्यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे त्यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग भारती, आर एस मुत्तेपो मुत्तेपवाड, पोलीस उपनिरीक्षक आदित्य लाकूड, सुग्रीव केंद्रे, मधुकर चट्टे, निलेश भुजबळ, सूर्यकांत फड, सचिन भदरगे, रंगनाथ दुधाटे, गजानन क्षीरसागर, गणेश कोटकर यांच्या पथकाने यशस्वी केली.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.